Organisation for Rights of Human Maharashtra यानी आफ्रोह द्वारा दिनांक ग्यारह सितंबर को एक पत्रकार परिषद का आयोजन करते कहा गया कि अधिसंख्य पद पर वर्ग किए गए व इकतीस महीने से पेंशन से वंचित कर्मचारी व अधिकारी अपनी उचित न्यायिक मांगों के संदर्भ में दिनांक छब्बीस सितंबर से जिलाधिकारी कार्यालय समक्ष राज्यव्यापी आमरण अनशन करेंगे। ये आंदोलन संपूर्ण महाराष्ट्र में जिलाधिकारी कार्यालय के समक्ष किया जाएगा।
कर्मचारी मृत पावले त्या कर्मचाऱ्यांच्या वारसदारांना कुटुंब निवृत्ती वेतनसुद्धा लागू केलेलं नाही. शासनासोबत आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार, चर्चा आणि बैठकी घेतल्या, परंतु शासनाने या संदर्भात अंतिम कुठला निर्णय घेतलेला नाही. या संदर्भात मागील शासनाने छगन भुजबळ मंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली होती. मी doctor Deepak Kedar, Organisation for Rights of Human Maharashtra या राज्याच्या वतीने आज ही पत्रकार परिषद येथे घेण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र अवैध ठरविण्यात आल्यामुळे शासनाने हजारो कर्मचाऱ्यांना अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेले आहे. मागील दोन अडीच वर्षापासून शासनासोबत या संदर्भात अनेक वेळा पत्रव्यवहार, चर्चा आणि आंदोलन केल्यानंतरही शासनाने जी मागील वर्षी छगन भुजबळ मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली होती, त्या समितीचा अहवाल प्राप्त होऊनही शासनाने अद्याप या विषयावर कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे दिनांक सव्वीस सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेकडो कर्मचारी आमरण उपोषणावर बसणार आहे. त्याचं कारण असं आहे की जात प्रमाणपत्र जे रद्द करण्यात आलेलं आहे ते अस्सल आणि अनुसूचित जमातीचे जात प्रमाणपत्र असूनही लबाडीने आणि फसवणुकीने हे जात प्रमाणपत्र तपासणी समितीने रद्द केलेले आहे. त्यांनी जात तपासाचा देखावा मात्र केला, वास्तविक पाहता जात तपासता येत नाही. सक्षम अधिकाऱ्यांनी जे जात प्रमाणपत्र दिलेले आहे ते संपूर्ण शहानिशा खात्री करून दिलेले आहे. त्यामुळे दुसऱ्या कुठल्या अधिकाऱ्याला किंवा तपासणी समिती नावाच्या यंत्रणेला अशा प्रकारचे जात प्रमाणपत्र तपासण्याचा कुठलाही अधिकार नाही. हे अनेक वेळा महाराष्ट्र शासनाच्या विधी व लॉ डिपार्टमेंटने आणि केंद्र सरकारने सुद्धा स्पष्ट केले आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने सर्वोच्च न्यायालयाकडून चुकीच्या गाईडलाईन्स प्राप्त करून घेतल्या आणि त्या आधारे महाराष्ट्राने स्वतःच्या अधिकार नसताना सुद्धा दोन हजार साली जात प्रमाणपत्र तपासण्यासाठी कायदा मंजूर केला. वास्तविक पाहता हा कायदा मंजूर करण्याचे अधिकार शास राज्य शासनाला नाही असे अनेकदा विधी विभागाने स्पष्ट केलेले आहे.
त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने या विषयावर राज्याने कायदा न करता केंद्र सरकारने कायदा करावा असं एकोणीसशे पंच्याण्णव सालीच लवेटीगिरी या केसमध्ये सूचना दिलेल्या होत्या. परंतु या विषयासंदर्भात कोणत्याही प्रकारे कायदा करण्याची आवश्यकता नाही, कारण या संदर्भात केंद्र सरकारचे जे काही शासन निर्णय आहेत, सूचना आहेत, त्या स्पष्ट आहे. त्यामुळे या संदर्भात कुठलाही कायदा करण्याची आवश्यकता असल्यामुळे कोणत्याही राज्याने किंवा केंद्र सरकारने सुद्धा कायदा मंजूर केलेला नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हा जो अन्याय चालू आहे हा मनमानीचा आहे आणि एक प्रकारे छळवणूक आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या या चुकीच्या धोरणाविरुद्ध एक सव्वीस सप्टेंबरपासून आमरण उपोषणाचा आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. धन्यवाद.